नमस्कार शिक्षक मित्रांनो, मी सचिन आपलं स्वागत करतो Sachin Gaikwad तंत्रज्ञानाचे शिक्षण पर्व या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. मित्रांनो, 26 जानेवारी 2026 प्रजासत्ताक दिन सामूहिक कवायत संचलन माहिती सरळ प्रणाली भरण्याबाबत आपणाला सूचना प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या सूचनेच्या अनुषंगाने आपल्याला सरळ पोर्टलवर आज जे कवायत संचलन झालेलं आहे आणि त्याचे फोटोज आपल्याला अपलोड करायचे आहेत. त्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या लॅपटॉप किंवा मोबाईलच्या क्रोम ब्राउझरला ओपन करायचं आहे. मोबाईलवर काम करणार असाल तर उजवीकडील तीन टिंबांना क्लिक करून आपण डेस्कटॉप साईट निवडायचं आहे, जेणेकरून व्हिडिओमध्ये जशी स्क्रीन दिसते त्या पद्धतीने आपल्याला स्क्रीन दिसायला लागेल. आपण education.maharashtra.gov.in या वेबसाईटवर येणार आहोत. बऱ्याच व्हॉट्सअप ग्रुपला आपल्याला एक मेसेज या मॅन्युअलबाबत फिरताना दिसतोय, परंतु त्यावर जी साईट आहे ती चुकीची दिलेली आहे, त्याच्यावर जी लिंक आहे ती चुकीची आहे. त्यामुळे education.maharashtra.gov.in अशी वेबसाईट आपण सर्च करायची आहे, जी की आपली सरळ डेटाबेसची वेबसाईट आहे. या लिंकला टच करून आपण इथं येणार आहोत आणि ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी देतोय, त्याला क्लिक करून आपण या पेजवर इथे येऊन जाल. इथे आल्यानंतर आपल्याला इथे विभागीय लिंक्स आहेत. या विभागीय लिंक्सवरील जे स्कूल पोर्टल आहे या स्कूल पोर्टलला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपला युजर ID आणि पासवर्ड टाकून आपल्याला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. जो काही आपल्या शाळेचा स्कूल पोर्टलचा जो युजर ID आणि जो पासवर्ड आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. खाली दिलेला कॅप्चा कोड अचूक टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इनला क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेसफुल होईल. अशा पद्धतीनं आपल्याला स्क्रीन दिसायला लागेल आणि इथे या मेनू टॅबमध्ये आपल्याला प्रजासत्ताक दिन सामूहिक कवायत असा एक ऑप्शन या ठिकाणी दिसतोय. या सामूहिक कवायत अपलोड यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपणासमोर अशी एक पेज आपणासमोर ओपन होईल, ज्यामध्ये आपल्याला सर्वात सामूहिक कवायतीबाबत इथे स्टेटसमध्ये पेंडिंग दिसतंय पहा. इथे सामूहिक कवायत आपला UDISE number, school name, district name, taluka name आपल्याला इथे दिसतंय. आपल्याला या ठिकाणी हेडमास्टरचं नाव टाकायचं आहे. टोटल नंबर ऑफ स्टुडंट म्हणजे आपल्या शाळेतील विद्यार्थी संख्या इथे दिसते, ती सुद्धा लॉक आहे, जी का UDISE पोर्टलवरून रिफ्लेक्ट झालेली आहे. इथे नंबर ऑफ पार्टिसिपेटिंग स्टुडंट म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला त्या विद्यार्थ्यांची संख्या इथे टाकायची आहे. नंबर ऑफ पार्टिसिपेटिंग टीचर्स, ते टीचर्सची संख्या आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. नंबर ऑफ पार्टिसिपेटिंग पॅरेंट्स म्हणजे या कार्यक्रमामध्ये आपल्याला किती पॅरेंट्स आले होते, अंदाजे पॅरेंट्सची संख्या आपण या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर इथे प्रोग्राम डिटेल्समध्ये आजच्या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात काही शाब्दिक वर्णन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. तर जसं की मी या ठिकाणी एक छोटंसं वर्णन टाकलेलं आहे, ते इथं टाकतोय. जसं की आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, आपल्या शाळेचं नाव टाकायचं आहे. येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सामूहिक कवायत संचलन सादर करण्यात आले, अशा पद्धतीनं एक वाक्य मी या ठिकाणी टाकलेलं आहे. इथे कोणत्याही पद्धतीचा स्पेस किंवा नंबर्स डॉट म्हणा किंवा साईन या ठिकाणी मी दिलेलं नाही, त्यामुळे त्या पद्धतीने टाका. आणि इथे प्रोग्राम फोटोजमध्ये आपल्याला आपण जे कवायत संचलन करतानाचे आजच्या कार्यक्रमाचे जे फोटो आहेत, एक किंवा दोन फोटो निवडून आपल्याला एक PDF तयार करायची आहे, जी PDF आपण 1 MBच्या आत असायला हवी. जसं इथं स्क्रीनवर आपण पाहत असाल तर समजा ही माझी PDF आहे, या PDFला जर आपण क्लिक केलं तर अशा पद्धतीनं समजा इथे 270 KBची ही PDF आहे आणि अशा पद्धतीनं काही फोटोज मी इथे केलेले आहेत. तर हे आपण ही जी PDF आहे अशा पद्धतीनं करून घ्यायची. साईज 1 MBच्या आतली असली पाहिजे, कमी असली पाहिजे. याला चूज फाईलला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण ती PDF ज्या ठिकाणी ठेवलेली आहे, कवायत फोटो PDF असं रिनेम करून ठेवलेलं आहे. या PDFची साईजसुद्धा 270 KB आहे आणि याला ओपन म्हणायचं आहे. ओपन केल्या केल्या आपल्याला फाईल अपलोडेड सक्सेसफुली, याला ओके करूयात. ओके केल्यानंतर आपल्याला PDF पाहायची असेल तर आपण इथे व्ह्यू फाईलला देखील क्लिक करून आपण अपलोड केलेली PDF अचूक झालेली आहे की नाही ते आपल्याला या ठिकाणी दिसेल. पुन्हा आपण त्या पेजवर येऊयात आणि आता इथे व्हिडिओ लिंक आपल्याला अपलोड करायची आहे. आता ही व्हिडिओ लिंक अपलोड करताना आपण आजच्या कार्यक्रमाचे जे कवायतीचं संचलनाचा जो व्हिडिओ आहे तो एकतर आपण यूट्यूबवर अपलोड करा, त्या ठिकाणावरून लिंक घ्या, किंवा आपण गुगल ड्राईव्हवर लिंक हा व्हिडिओ गुगल ड्राईव्हवर अपलोड करा आणि तिथून ती लिंक घ्या. आता आपण हा व्हिडिओ गुगल ड्राईव्हवर लिंक अपलोड केलेला आहे. समजा अशा पद्धतीनं आपण ड्राईव्हवर, हे गुगल ड्राईव्ह आहे, या ड्राईव्हवर आपण हे शालेय कवायत म्हणून रिनेम करून मी इथे ठेवलेला आहे. आता इथे गेल्यानंतर आपल्याला तो आपला जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी आलेला दिसतोय. या तीन टिंबांना आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे शेअर ऑप्शनवर जायचं आहे. शेअरच्या पुढे जो शेअर ऑप्शन आहे यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे रिस्ट्रिक्टेड जनरल जो ॲक्सेस आहे तो रिस्ट्रिक्टेड मोडमध्ये दिसतोय. याला आपल्याला एनिवन विथ the link करायचं आहे. एनिवन विथ the link केल्यानंतर आपल्याला तो व्ह्युअर मोडमध्ये ठेवायचा आहे किंवा आपण इथे एडिटर मोड सुद्धा ठेवू शकता. आता या एडिटर करून आपल्याला इथे जी लिंक कॉपी करण्यासाठी टॅब दिसतो, या कॉपी लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे डन करायचं आहे. डन केल्यानंतर आपली लिंक कॉपी झाली असं दिसतंय आपल्याला. पुन्हा आपण त्या पेजवर येऊयात आणि व्हिडिओ लिंकच्या इथे आपण कंट्रोल व्ही करून आपलं जी लिंक आपण कॉपी केली ती इथे दिसते. याला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय करण्यासाठी is this the video you want to upload, आपल्या व्हिडिओचा थंबनेल किंवा एक लोगो टाईप आपल्याला इथे दिसेल. आपण याला प्ले करून सुद्धा पाहू शकता की आपण जो व्हिडिओची लिंक दिलेली आहे ती याच प्रकारची आहे का, तर आपल्याला ती अशा पद्धतीने पाहायला भेटेल. अशा पद्धतीने आपण प्ले करून सुद्धा पाहू शकता. त्यानंतर येस, हेच आपला व्हिडिओ आहे, याला येस करूयात. येस केल्यानंतर व्हिडिओ व्हेरीफाईड सक्सेसफुली असं येईल, याला ओके करूयात. ओके केल्यानंतर आपल्याला एक OTP प्राप्त होईल. तो OTP आपल्याला जो नंबर आपण टाकलेला आहे HMचा किंवा कोणाचाही, त्या नंबरवर आपल्याला एक OTP प्राप्त होईल. तो OTP टाकायचा आहे आणि याला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे या ठिकाणी व्हेरीफाय झालेला आपल्याला इथे दिसेल आणि हे ग्रीन रंगामध्ये आलेलं दिसेल. आणि याला शेवटी फायनलाइज या बटनाला क्लिक करायचं आहे. त्यापूर्वी आपल्याला हा डाटा अगोदर सेव्ह करण्यास सांगत आहे, त्यामुळे अगोदर आपण इथे सेव्ह करूयात. सेव्ह केल्यानंतर do you want to submit data याला ओके करूयात. ओके केल्यानंतर डाटा सबमिटेड सक्सेसफुली असा मेसेज येतो, याला ओके करूयात. आणि त्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीनं आपलं परत खाली आल्यानंतर आपल्याला इथं व्ह्यू व्हिडिओचा एक टॅब वाढलेला दिसतोय. आणि आता शेवटी याला फायनलाइज करूयात. फायनलाइज करण्यासाठी पुन्हा सूचना येते, do you really want to this finalize, याला ओके करूयात. ओके केल्यानंतर डाटा फायनलाइज सक्सेसफुली होईल, याला ओके करूयात. ओके केल्यानंतर आपल्याला आपला डाटा फायनलाइज झालेला दिसेल. डाटा हॅज बीन फायनलाइज असं ग्रीन रंगामध्ये आपल्याला आलेलं दिसेल. अशा पद्धतीनं आपण प्रजासत्ताक दिनाचे जे काही व्हिडिओची लिंक आणि फोटोज आपल्याला अपलोड करायचे होते ते आपल्याला अपलोड झालेले दिसतील. काही शंका किंवा काही अडचण आल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व शिक्षक बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.